चला आज आपण बनवूया वाटाणा बटाट्याची ग्रेव्ही. तर कुठलाही आपण मसाला नाही बनवणार, पण मी तुम्हाला एकदम झटपट अशी रेसिपी दाखवते. त्यासाठी आपण एका टोपामध्ये घेतले दोन चमच तेल टाकले, थोडासा कढीपत्ता टाकला. इथे तुम्ही खडे मसाले तेजपत्ता टाकला तरी चालेल, मी फक्त कढीपत्ता वापरला आहे. भरपूर अशी अद्रक आणि लसूण मी बारीक असं चॉप करून घेतला आहे. आपल्याला अद्रक आणि लसूण एक दोन मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर अद्रक लसणाची पेस्ट टाकली तरी चालेल, पण मी असं बारीक चॉप करून घेतलं आहे, छान लागतो असा पण. आता दोन मोठे कांदे कांदे पण मी चॉप करून घेतले, तर दोन घेतलेत मोठे. तर कांदा आपल्याला फक्त गुलाबी नाही करायचा, एकदम डार्क लाल कलर येऊपर्यंत फ्राय करायचा आहे. दोन ते तीन मिनटं लागतील. फास्ट गॅस ठेवला आहे मी, फक्त हलवत राहायचं आहे मधून मधून. हे पहा दोन तीन मिनटं झालेत. कांद्याला बघा असं मस्त असा डार्क कलर आला आहे. आता इथे आपण दोन टमाटे चॉप करून घेतलेत बारीक. टमाटे पटकन सॉफ्ट होण्यासाठी टाकूया एक चमच मीठ. टमाटे आपल्याला सगळं व्यवस्थित असं सॉफ्ट करून घ्यायचं तेलामध्ये. तीन चार मिनटं झाले, टमाटे कांदा एकदम सॉफ्ट झाले. तर चला आता मसाले टाकू. दोन चमच टाकले इथे मी घरगुती लाल तिखट, एक चमच धनिया पावडर, एक चमच आपला कांदा खोबऱ्याचा मसाला आहे हा हा टाकलाय, हाफ चमच टाकलाय गरम मसाला, एक चमच हळद टाकायची. आता हे मसाले आपल्याला त्याच्यामध्ये तेलामध्ये ना छान परतून घ्यायचे. तर मस्त तेलामध्ये असं तेल सुटलं पाहिजे ग्रेव्हीला, म्हणजे छान असं टेस्ट पण खूप छान लागते. आता इकडे आपण कुठलाही मसाला न टाकता बनवतोय, तर आपण इथे एक चमच टाकूया बेसन. आणि बेसन आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचे, त्यामुळे मी आधी टाकले एकच चमच टाकायचे, जास्त नाही टाकायचं. थिकनेस पण खूप छान येते. आणि आता हे ग्रेव्हीमध्ये आपण एक ते दोन मिनटं छान परतून घेऊया.
दोन तीन मिनटं झालेत बघा, ग्रेव्ही मस्त झाली. आता याच्यात आपण थोडं पाणी टाकू, फक्त अर्धा कप एवढं पाणी टाकायचं आपल्याला. आणि ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची, जास्त पाणी नाही टाकायचं, फक्त अर्धा कप टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. स्लो गॅसवर ना आता आपण याला झाकून ठेवूया. छान तेल सुटलं पाहिजे ग्रेव्हीला. स्लो गॅसवर आपण झाकून ठेवूया, पाच मिनिटासाठी ठेवूया. हे पहा पाच मिनटं झालेत बघा, ग्रेव्हीला खूप छान असं तेल सुटलंय आणि स्मेल पण खूप छान येतोय. आता आपण मिक्स करून घेऊया एक वेळा ग्रेव्ही.
The Bluetooth device is ready to pair.
आता मी इकडे ना याच्यामध्ये बघा छान असं मस्त झाले. आता मी इथे चार बटाटे असे सालटे काढून सोलून घेतले होते, पाण्यात ठेवले होते आणि एक वाटी घेतलीत वाटाणे. वाटाणे फ्रेश आहेत म्हणून मी स-, दोन्ही संगच टाकले. फ्रोझन असतील तर वाटाणे नंतर टाका. मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
Is connected successfully.
याच्यामध्ये आपण हाफ चमच टाकलाय मॅगी मसाला, कारण मॅगी मसाल्यामुळं ना मुलं पण आवडीने खातील म्हणून मी टाकणार. तुम्हाला आवडत असेल तर टाका, या तर स्किप करा. आता आपण याच्यात गरम पाणी टाकूया. तुम्हाला जेवढं हवं तेवढं पाणी टाका तुम्ही ग्रेव्हीसाठी आणि झाकण ठेवून पाच मिनटं याला छान शिजून द्यायचे. हे पहा पाच मिनटं झाले, मस्त असं आपली ग्रेव्ही तयार झाली. गॅस बंद केला मी. वरून टाकूया भरभरून अशी कोथिंबीर. आणि इथे मी सांगायचं विसरले, मीठ पण टाकलं मी याच्यामध्ये. हे बघा बटाटे एकदम आपले गाळ झाले, मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार झाली. कुठलाही आपण मसाला नाही वापरला, एक नंबर अशी झाली. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.